नाचो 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 नाचो.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर मी तर आता तुम्हाला माहिती आहे, भरपूर कॉमेंटकडे लक्ष देणं सोडून दिलेलं आहे. पण हा व्हिडिओ त्या लोकांसाठी जे लोक म्हणत आहेत की मनीषा कबाब में हड्डी आहे, तू इथून चालली जा. मला हे सांगा की तुमच्या घरात लक्ष द्या, तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये का लक्ष देता बाबा? मला तेच कळत नाही. आम्हाला जर मनीषा आमच्यासोबत आहे तर काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला का असावा? आणि प्रत्येकजण वाईट नसते आणि मनीषा किती चांगली आहे, आमच्यासाठी काय करते काय नाही, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. कसं आहे, सुखात तर सर्व लोक साथ देतात, पण दुःखात जे लोक साथ देतात ना, त्या लोकांना माणसाने कधीच विसरू नये. आणि मनीषा ही खूप वेगळ्या प्रकारची मुलगी आहे आणि खूप वेगळं असं तिचं नेचर आहे.
गणेशजी. गणेशजी खाण्यात बिझी आहे.
तर गुरुवारनंतर अचानक शुक्रवारी, म्हणजे हा शुक्रवारचा ब्लॉग आहे, तर मी सकाळी सकाळीच माझा BP लो सारखं मला होत होतं, चक्कर येत होते आणि कसं तरी होत होतं. तेव्हा मनीषाने एकदम उठली आणि बोलली, ताई तुम्ही काहीच करू नका. तिने आधी सगळ्यात अगोदर चहा दिला, नंतर मला नाश्ता करून दिला आणि नाश्ता करून दिल्यानंतर स्वरासाठी तिने टिफिन केला, तिची तयारी करून दिली पूर्ण. जशी मी तयारी करते ना तशीच तिने करून दिली. आणि हे आपण उपकार नाही म्हणू शकत, म्हणजे एक तिने माझ्या इथं येऊन तिची जे रिस्पॉन्सिबिलिटी असते ना ते स्वीकारले. नाही तर आजकालच्या मुली तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणतो दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर कोणाच्या मुलाची शी धुणं किंवा शेंबूड काढणे किंवा जे काही करणं आहे ना, कोणी करत नाही, पण ती आमच्यासाठी भरपूर करत आहे. आणि तिचा स्वभाव इतका म्हणजे वेगळा आहे ना की मी सांगू शकतच नाही. नंतर तिने सर्व काही आटोपलं तर मी तिला बोलली, मला थोडं बरं वाटत आहे, मी बाकीचे कामं आवरतं. ते मी तिला आंघोळीला पाठवलं, कारण ती मला काही करूच देत नव्हती. तर मी तिला आंघोळीला पाठवलं. तोपर्यंत मी माहिती आहे का तिच्या लपून सर्व घर क्लीन केलं, गॅस ओटा क्लीन केला, भांडे घासले, कारण त्या मुलीचे इथं म्हटलं भांडे घासणारी आहे, ते अजिबात कपडेसुद्धा धुवत नाही तिच्या घरी आणि भांडेसुद्धा घासत नाही. मग एखादी म्हणते की नाही बाबा, मी माझ्या घरी करत नाही तर तुमच्या घरी का करू, किंवा एखादी मुलगी निघून जाते, परंतु ती म्हणते नाही, तुम्हाला जोपर्यंत बरं वाटत नाही, तुम्ही बेटर फील करत नाही, तोपर्यंत माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तुमचे मुलं आणि तुमच्या घराला सांभाळणं. त्याच्यामुळे ती माझ्या घरी आहे. आणि जेव्हा मी आजारी पडली ना, तिने माझ्या मुलांचं माझं सर्व काही केलं. असं मला वाटत आहे की मला देवाने एक बहीणच दिली. आणि खरंच अशा मैत्रिणी बहिणीच्या रूपात भेटणाऱ्या खूप कमी असतात. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझ्या आयुष्यात मनीषा आली. Thank you so much Manisha, तू माझ्या आयुष्यात आली. तर आता इथं मी सर्व घर क्लीन केलं, गॅस ओटा क्लीन केला, भांडी वगैरे घासून घेतली, जेणेकरून तिचं काम सोपी होणार. आणि परत मला चक्कर वगैरे आली तर मी इथं ब्लँकेट वगैरे मला गणेशजींनी टाकून दिलं होतं.
तर मी झोपली होती, कारण म्हटलं चला आता गणेशजी मला थोडंसं हे होत आहे, तर गणेशजी बोलले की तू आराम कर. तर मनीषाने लगेच हीटर लावलं आणि पाणी गरम केलं. पाणी गरम केल्यानंतर तिने मस्तपैकी स्वराजची जशी मी आंघोळ करून देते ना तशी आंघोळ करून दिली. त्याच्यानंतर त्याचं गंध पावडर करून दिलं आणि मग स्वराजला ती समजावत होती की मम्माला अजिबात त्रास द्यायचा नाही, मी आता पटकन स्वयंपाक करते, नंतर आपण जेवण करू. आपल्याला बरं नाही आहे बाबा, तब्येत खराब आहे, ताप आहे,
पाय बरं मम्मीला ताप आहे का?
डोकं दुखून आलं, डोकं दाब ना. कुठून आली आता तिले नाव गाव नसते बाबा, मी सांगितलं असतं.
मम्मीचं डोकं दाब रे स्वराज, डोकं दुखू राहिलं.
डोकं दुखून आलं. आणि इथं नंतर मग मी ते घर क्लीन केलं, तर ती मला ओरडत पण होती की ताई मी करणार होती ना, तुम्ही कशाला केलं, काम केले नसते तर तुम्हाला पुन्हा असं हे झालं नसतं. नंतर मी इथं आराम केला, गणेशजीने तिला भाजी वगैरे चिरून दिल्या आणि मी तिला सांगितलं की लाईटली स्वयंपाक काहीतरी कर. आणि मला पण वाईट वाटत होतं की माझ्या घरी ती आली आणि मी आजारी पडली. तर असो, तर इथं स्वराज माझ्यासोबत मस्त्या वगैरे करत होता आणि इथं तिने पटकन आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि ती खिचडी लावायला तिने कुकर वगैरे घेतला होता आणि खिचडी करताना ती तिच्या पण रेसिपी वगैरे शूट करत असते. तर त्या काही लोकांना त्याच्यापासून पण प्रॉब्लेम आहे, घर लोकांचं, ओटा लोकांचा, काय म्हणजे विचित्र लोकं आहेत ना, ते मला समजतच नाही. मी कोणाच्या आद्यात मध्यात नाही, काही नाही. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, सर्वांनी आपापल्याकडे लक्ष द्या. माझं घर आहे, माझा नवरा आहे आणि माझी मैत्रीण आहे, ते आम्ही बघू. कबाब में हड्डी आहे की हड्डा आहे ते आम्ही बघू, बरोबर ना. तर इथं ना गुरुवारची पूजा पण उचलायची ना बाकी होती, त्याच्यामुळे मला कसं तरी होते, तर मी झोपून गेली. आणि तुम्ही जे म्हणता आई कुठे आहे, आई कुठे आहे, तर आई शेतात जात असते.
असं काही नाही, गलत काही नाही.
जती जा तर ती म्हणेन मला कामच आहे.
नाही नाही, असं काही नाही. आपल्याच घरी आपण कामं करतो असतो, दुसऱ्याच्या घरी नसतो करत. आपल्या घरी आपण हक्कानं काढतो, खातो, बनवतो. मग विचारायचं काम पडलं काय की मी काय बनवू म्हणून?
नाही, तेवढी तू हुशार आहे. आम्ही किचनमध्ये कधीच नाही. मग लहान वहिनी जेव्हा किचनमध्ये करते ना, मी मधात मधात करत नाही. करा तुमच्या मनानं, खायापुरतंच करीन, कोणी काय फेकून थोडी देईन.
मग असं, हां, असं असं असलं म्हणजे माणूस स्वतःहून करते, इच्छा होते. त्याच्यामुळं बाकी काही.
चला, तर आज सकाळपासून मी इथं होती झोपलेली, आता सुटलेली आहे. आता येते मी हॉस्पिटलमधून, कारण माझी बीपी लो झाली असं वाटत आहे मला. तर मनीषा इथं करत आहे स्वयंपाक. चल येतो मग. हा.
हो, लवकर. कानाला बांधा पण काहीतरी स्कार्फ घ्या तो. तसंच घ्या.
टोपी कुठे आहे?
तिकडे घ्या, तिकडल्या रूममध्ये.
टोपी.
डोक्यावरच.
हो हो.
तर मनीषाने जबरदस्ती गणेशजींना सांगितलं की ताईला दवाखान्यात घेऊन जा, नाही तर मी जेवणार नाही, नाहीतर मी तुमच्यासोबत बोलणार नाही. तर इथं गणेशजी मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि नंतर BP वगैरे चेक केली. तर ते गुरुवारचा उपवास होता आणि दिवसभर चहा घेतला होता, रात्री उशिरा जेवण झालं होतं, तर त्याच्यामुळे माझी BP पण लो झाली होती आणि ॲसिडिटी वाढली होती. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, गोळ्या वगैरे घेतल्या आणि जेवण केलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि हो, मनीषा माझी बहीण आहे, मैत्रीण आहे आणि अशी मैत्रीण भेटायसाठी नशीब लागते. त्याच्यामुळे तुम्ही लोक तिला काहीही बोलू नका, कारण काही लोकांचं असं झालेलं आहे ना, माझ्यासोबत कोणीही चांगलं दिसलं किंवा एखादं माझ्यावर खूप प्रेम करत असेल किंवा चांगली मैत्री करत असेल ना, तर लोक त्या व्यक्तीलासुद्धा त्रास देतात. तर प्लीज असं करू नका. माझी आणि तुमचीसुद्धा कोणतीच वैयक्तिक दुश्मनी नाही आहे किंवा तुम्ही माझे दुश्मन नाही आहे. आपल्या घराला घर नाही, धुऱ्याला धुरा नाही, शेतीला शेत नाही. त्याच्यानंतर आपण एका गावात एका गल्लीत राहत नाही. तर एवढंही एखाद्याच्या मागं लागू नका की तुम्ही माझ्या मैत्रिणीलासुद्धा सोडत नाही आहे. तर प्लीज हे धंदे सोडून द्या. आवडल्यास लाईक करत जावा, नाही आवडल्यास डिसलाईक करून द्या, स्किप करा, परंतु कोणालाही एवढं टॉर्चर करू नका. बस, नवीन वर्षाच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ मागच्या वर्षीच्या शुक्रवारचा होता, परंतु आज टाकला. तर चला, बाय बाय.